Shri Swami Samarth मंडळी, तर यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तरावा प्रकट दिन सोहळा आहे. तर त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तसंच या दिवशी आपल्याला जर आपल्या हातून स्वामी सेवा घडत नसेल, जर आपण किती जरी ठरवलं तर आपल्याला अकरा माळी जप करणं किंवा रोजचे तीन अध्याय वाचणं हे जर होत नसेल किंवा नामस्मरण जे आपण करत राहतो नेहमी कंटिन्यू ते जर तुम्हाला होत नसेल तर काही उपाय करायला पाहिजेत. किंवा तर उद्या स्वामी प्रकट दिन आहे तर स्वामींना कोणता नैवेद्य आवडतो आणि कोणता नैवेद्य आपण दाखवावा आणि नैवेद्य कसा दाखवावा तर अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार मानले जातात. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. दर दिवशी अक्कलकोटमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येते. दरवर्षी श्री स्वामी महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी अक्कलकोटमध्ये मंगलमय आणि भक्तिमय वातावरण दिसून येते. पहाटेपासून श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागतात. यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तरावा प्रकट दिन सोहळा आहे. तर आपण त्याविषयीच अगदी थोडक्यात पाहूया. तर यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारी रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे स्वामी समर्थ जयंती महोत्सव साजरा केला जाणार आहे. तर इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा त्यांनी अक्कलकोट नगरीत प्रवेश केला तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला होता. तो दिवस दिवस चैत्र शुद्ध द्वितीय शके सतराशे अठ्ठ्याहत्तर दिनांक सोळा चार अठराशे छप्पन दिवस हा होता, रविवार होता. स्वामींनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार असल्याचे मानले जाते. तर हिंदू पंचांगात प्रत्येक वाराला विशेष असे महत्त्व आहे. गुरुवार हा दिवस स्वामी समर्थांना अर्पण केला आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जर तुम्ही स्वामी समर्थाचे कोणतेही व्रत आणि पूजा केल्याने तुमचे अनेक दुःखे दूर होतात. तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे लोकप्रिय शब्द भक्तांना नेहमीच <coughs> जगण्यास बळ देतात. भक्तांच्या मते स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य दूर होते. तर स्वामी समर्थांचा हा जो प्रकट दिन आहे तर या दिवशी स्वामींच्या आवडीचंच जेवण बनवलं जातं किंवा नैवेद्य आहे तो त्यांच्या आवडीचा केला जातो. आणि आपल्याला आता तुमच्याजवळ तर इत स्वामी केंद्र जवळपास कुठं असेल तर तिथं त्या दिवशी दोन वेळा किंवा तीन वेळा आरतीसुद्धा केली जाते, तर तिथं तुम्ही जाऊ शकता. कारण तिथं गेल्यानंतर आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळतं. आणि जर तुमची सेवा तुमच्या हातून होत नसेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. घरून जाताना तुम्ही नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जावा. ते स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. आपल्याला जे अडथळे येतात ते त्यांना सांगायचे आहेत आणि आमच्याकडून ही सेवा आहे ते अगदी सहजरीतीने नित्यसेवा व्हावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची. नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आता जर तुम्हाला रोजचं तीन अध्याय वाचणं शक्य होत नसेल आणि अकरा माळी जप होत नसेल तर तुम्ही ना रोजचा एक माळी जप करू शकता आणि एक अध्याय वाचला तरी चालतो. पण स्वामी सेवा करण्यात सातत्य पाहिजे आपल्याला, त्यामध्ये खंड नसावा. बऱ्याच वेळा असं होतं की नोकरीमध्ये, उद्योगधंद्यामध्ये असतात, बिझी असल्यामुळं तेवढा वेळ नसतो मग आणि इतर कामामध्ये पण घरची जरी कामं असली तरी त्यामध्ये वेळ जात असतो. मग वेळ जर नाही भेटला तर मग आपण ती सेवा एवढा वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे आपली ती सेवा करणं राहून जातं. तर यासाठी एक उपाय करायचा की तुम्ही रोजचा एक अध्याय करा आणि एक माळी जप करा आणि कंटिन्यू तुम्ही ना ज्यावेळी तुमच्या कामात तुम्ही असताना त्यावेळी स्वामीच्या नामस्मरणात तुम्ही सतत म्हणजे तुमचा दिवस घालवा. ज्यावेळी आपल्याला मोकळा वेळ असतो, रिकामा वेळ असतो, त्यामध्ये आपण सेवा करू शकतो. पण कामात असतानासुद्धा तुम्ही तुम्हाला जर वाचायचं एक अध्यायसुद्धा वाचणं झालं नाही आणि बसून एक माळी जपसुद्धा करणं झालं नाही तरी ना तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरी चालू शकतं. कारण काहीच न करण्यापेक्षा काही तर केलेलं बरं. त्यासारखं तुम्ही हळूहळू तसं करत गेला तर स्वामींकडून ती शक्ती, ती ऊर्जा तुम्हाला येत जाते. आणि तुम्ही जर सेवा सत सातत्य म्हणजे सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर ते आपोआप घडत जातं. पण आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं, एकदा गॅप पडला की ते राहून जातं आणि राहून गेलं की ते तसंच मागं पडतं. कारण स्वामी सेवा करणं फार सोपं आहे, पण त्यामध्ये आपल्याला तेवढी म्हणजे मनापासून आपली आवड पाहिजे किंवा भक्ती पाहिजे आणि ते शेवटपर्यंत आपल्याला टिकवता आलं पाहिजे. नाहीतर स्वामी सेवा थोड्या दिवस केली, आपल्याला वाटलं की मला काय यामध्ये म्हणजे भाग्य माझं यामधून उजळत नाही किंवा मला यातून कोणताही स्वामी अनुभव येत नाही किंवा स्वामींची प्रचिती दिसून येत नाही, तर अशा असं वाटतं आणि मग नंतर तिथून स्वामी सेवा खंडित होते. कारण आपण स्वामींची सेवा करतो, भक्ती करतो, आपल्या प्रत्येक संकटांना तो तारत असतो आणि आपल्याला जे पाहिजे तो देत असतो, पण त्याची योग्य वेळ यावी लागते. कोणतीही गोष्ट वेळेशिवाय आपल्याला मिळत नाही. त्यामुळं स्वामींवरचा अ अविश्वास आपल्याला म्हणजे स्वामींवरती कधीही दाखवायचा नाही. योग्य वेळ आल्यानंतर ते योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतच राहणार आहेत. त्यामुळे स्वामी सेवेत आपल्याला खंड पडू द्यायचं नाही किंवा स्वामी सेवा बंद करायची नाही. तर आतापर्यंत तुमच्याकडून काही चुका होत असतील स्वामी सेवेत तर उद्याचा स्वामीचा प्रकट दिन आहे, तर या दिवसापासून तुम्ही नित्य स स्वामी सेवेला सुरुवात करू शकता. आणि तुमच्या जवळच्या स्वामी केंद्राशी जर तुम्ही जोडून राहिला ना, ते व्हॉट्सअप ग्रुप बनवतात, त्यानुसार त्यांची माहिती देतात त्या आणि आरती असते प्रत्येक रविवारी किंवा प्रत्येक वार ठरलेला असतो गुरुवारी. त्यावेळी तुम्हाला म्हणजे त्या त्या म्हणजे स्वामी केंद्रात जे काही चाललं आहे किंवा स्वामींच्या ज्या काही सेवा आहेत त्याविषयी आपल्याला माहिती मिळते किंवा स्वामी सेवा कशी केली पाहिजे. आपण अशा एखाद्या केंद्राशी जोडले गेलो तर मग आपल्याला बऱ्यापैकी माहिती पडते आणि आपण मग आपल्यात पण ते सातत्य येतं स्वामी सेवेमध्ये. तर आता स्वामींना उद्या आपल्याला नैवेद्य काय दाखवावा, तर स्वामींना पुरणपोळी फार प्रिय आहे. जसं की डाळ आणि गूळ एकत्र करून जे काही गोड मिश्रण बनतं, हळूवारपणे आपण पुरणपोळी लाटत असतो मस्त साजूक तुपातली, तर हेच पुरणपोळी साजू स्वामींना प्रिय आहे. तर पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तसंच स्वामींना कांदा भजी पण आवडत होते, तर कांदा भजी पण या दिवशी तुम्ही करू शकता. त्याचसोबत स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात, तर डाळीचे पासून जे पदार्थ बनतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ, पिवळ्या म मिठाई ह्या तुम्ही दाखवू शकता. बेसनचे लाडू, बेसनची बर्फी अशा पद्धतीचे पदार्थ तुम्ही स्वामींना दाखवू शकता. त्याचसोबत स्वामी आता उद्या प्रकट दिन आहे, तर आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही खाणार आहे ते सगळं स्वामींना दाखवायचंच आहे. आपण चहा केला तर तो सुद्धा स्वामींसाठी आपल्याला काढून ठेवायचा आहे, तो दाखवायचा. जर तुम्ही नाश्ता करायला घेतला तर जो काही नाश्ता तुम्ही खाणार आहे, आता स्वामींना चटणी भाकरी जरी तुम्ही खाल्लेली दाखवली ना, ते सुद्धा ते मनापासून स्वीकारतात आणि त्याचं ग्रहण करतात. त्यामुळे आपल्याला हा स्वामींना जे काही आपल्या घरात बनतंय ना नाश्त्यासाठी, चहासाठी किंवा जेवणामध्ये, तर ते दाखवायचं आहे. त्याचसोबत एखादा तरी आपल्याला या दिवशी स्वामींच्या आवडीचा पदार्थ बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नव नैवेद्य अर्पण करताना पण आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या ताटात आपण हा नैवेद्य काढतो तो काढून घ्यायचा आहे आणि एका पेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि तुळशीचे पानं घ्यायचे आहेत. नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण न जोपर्यंत आपण त्या नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवत नाही तोपर्यंत तो नैवेद्य अपूर्ण असतो आणि न तर आपण तसाच ठेवायला गेलो तर तो नैवेद्य स्वामीसुद्धा ग्रहण करणार नाहीत. त्यामुळं तुम्ही भाजी भाकरी ठेवा, पण त्यावरती तुळशीचं पान ठेवायला अजिबात विसरू नका. तर तुळशीपत्र नैवेद्यावर पण ठेवायचं आणि जे पा ह्याच्यात आपण पेल्यात पाणी घेतले त्यातसुद्धा तुळशीपत्र बडवायचं आणि नैवेद्याभोवती तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. अशा पद्धतीने स्वामींना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य आपल्याला तिथं अर्धा पाऊण तास तरी, शक्यतो जास्तीत जास्त एक तास तरी ठेवा आणि कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी तिथं ठेवला पाहिजे. आणि नैवेद्य ठेवला जर तुम्ही असं प काही पदार्थ ठेवले असतील की ते कीटक वगैरे मुंग्या वगैरे त्यात लागू नये म्हणून तुम्ही हा नैवेद्य झाकून ठेवू शकता. झाकून ठेवला तरी चालू शकतो आणि नंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता. आणि ग्रहण करताना पण घरातल्या सगळ्या व्यक्तींना तो द्यायचा आहे, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांना भेटेल. तर तो नैवेद्य तुम्ही आपल्या इतर स्वयंपाकात मिक्स करून द्या, म्हणजे नंतर सगळे खाल्लं की सगळ्यांपर्यंत तो स्वामींचा आशीर्वाद पोचेल. तर अशा पद्धतीने स्वामींना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि सांगायचं आहे की या दिवशी आता इथून पुढं आता उद्यापासून नवीन वर्ष चालू होतं आहे, तर स्वामींकडून स्वामींना सांगायचं आहे की ही माझ्याकडूनची जी सेवा आहे, नित्यसेवा, ती न चुकता तुम्हीच करवून घ्या.
आणि ती करण्यासाठी मला तेवढी शक्ती द्या किंवा तेवढं बळ द्या, ही आपल्याला स्वामीचरणी प्रार्थना करायची आहे. तर उद्याच्या जो स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे तर याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभ शुभेच्छा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.